केजरीवाल अटक केली कशासाठी? म्हणजे आम्ही 31 तारखेला देशातल्या अन्य पक्षांची बैठक बोलवली. तिथं आम्ही रामलीला मैदानावर एक जाहीर सभा सुद्धा घेतो आहोत, ज्याच्यात सगळे विरोधी पक्षाचे महत्त्वाचे नेते हे सहभागी आहेत. ममता आहेत, आणखी अनेक मुख्यमंत्री आहेत, माझ्यासारखे लोक त्याच्यात. काय त्यांच्याबद्दलचा गुन्हा काय होता? त्यांनी राज्यामध्ये मद्य संदर्भातली पॉलिसी केली. प्रत्येक राज्यामध्ये ह्या पॉलिसी केलेली असते. महाराष्ट्रात तर त्या सरकारने केली, आमचं सरकार असताना केली. ह्या पॉलिसी करावं, मग ती आरोग्याची असेल, ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाची असेल, तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची मद्य निर्मिती, त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी, शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं, धार्मिक स्थळ आहेत त्यापासून किती दूर ठेवावं, या सगळ्या गोष्टीची आखणी ही करून ती पॉलिसी केली जाते. ती पॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक करायची. त्यांचे दोन मंत्री ऑलरेडी जेलमध्ये. म्हणजे हुकूमशाही याचा अर्थ दुसरा काय? झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले 3 महिने जेलमध्ये, आदिवासी समाजात. झारखंड हे आदिवासींचं राज्य. आता दिल्ली देशाची राजधानी. आज जगातले वर्तमानपत्रांनी केजरीवालच्या अटकेची नोंद घेतली. तुम्ही बघितलं असेल तर अमेरिकन आणि बाकीच्या सगळ्या मीडियानी केंद्र सरकारवर अतिशय टीका केलेली आहे. ते आम्हाला अस्वस्थ होतं, कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारवर टीका करतात. ही गोष्ट काही देशाच्या दृष्टीने चांगली नाही, पण ते घडेल अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्याला अटक करणं इथपर्यंत आले. हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हेच संकटात येईल, ही स्थिती आज दिसते. त्याचे उद्योग संघर्ष करावा.